आज आपण दह्याची कढी करणार आहोत. डाळीचं पीठ घालून आपण दह्याची कढी करणार आहोत आज. कढी ही खूप पारंपरिक पदार्थ आहे. हमखास हा सणावाराला केला जातो हा पदार्थ. कढी आवर्जून केली जाते सणाला आपल्याकडे. महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थामध्ये कढी हा एक खाद्यपदार्थ आहे जो चवीला आंबटसर असते. कढीचे अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ हळद टाकून, बिन हळदीची, हळद न टाकता, सुरणाची कढी, दही टाकून कढी, चिंचेची कढी, असे कढीचे खूप प्रकार आहेत. तर त्यापैकी आज आपण दह्याची हळद घालून कढी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी लागणारे दही, फोडणीसाठी तेल, साखर, डाळीचं पीठ, मीठ, तिखट, हळद, ही आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, ही कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी, जिरं, डाळीचं पीठ आणि हिंग. तर हे झालं आपलं कढीचं साहित्य. आता आपण पुढची रेसिपी करू. पहिल्यांदा आपण हे आता दही घेणार आहोत. हे आपण दही घेतले ना, आणि दही चांगलं असं फेटून घ्यायचं. असं फेटल्यासारखं छान आपण त्याच्यामध्ये ही डाळीचं पीठ टाकू आपण घेतलेलं. अर्धी वाटी घेतले आपण, थोडं कमी करू अर्धी वाटीला पण. आता हे चांगलं फेटून घेऊ आपण. त्याच्यामध्ये आपण हे विसळून पाणी घालूयात आता, भांडं विसळून. आपण एकसारखं करून घ्यायचं, असं सारखं पीठ आणि दही ते एकसारखं झालं पाहिजे. अशी गुटुळी नाही राहिली पाहिजे दह्याची आणि पिठाची. आपण तुम्ही पाहू शकता साफ झाले आपलं पीठ सगळं व्यवस्थित, गुठळी राहिली नाही. आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, एकसारखं पुन्हा करून घेऊ.
छान एकसारखं झालं, एकजीव. आता हे आपलं एकसारखं मिश्रण झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ रवी. अजून थोडंसं पाणी घालू आपण असं आणि ह्याच्यावर उकळायला ठेवूयात गॅसवर आपण. त्याच्यावर उकळू द्यायचं. असं छान हे मिश्रण आता चांगलं उकळी येऊ द्यायचं. पुन्हा घट्ट होते हे शिजल्यावर. आपण थोडंसं अजून पाणी घालून घेऊ. आता छान शिजू द्यायचं, उकळी येऊ द्यायची ह्याला. आता इकडं आपण कढई ठेवूया, गॅस चालू करून इकडं फोडणी करून घेऊ आपण. कढई असं तापती आहे चांगली. कढई तापली की आपण त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण हे तेल टाकू. 2-3 टेबलस्पून आपण तेल घेतलेले. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मोहरी टाकू. आता एवढे ह्यानं अर्धा स्पून टाकले आपण मोहरी. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकणार आहोत. जिरे, हे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, सगळी पेस्ट. गॅस आपण लहान करून घेऊया. त्यामध्ये टाकू थोडा हिंग आपण टाकलेला आहे थोडा. पहा काय छान सुवास येत आहे. त्यामध्ये थोडं जाऊ द्यायचा कढीपत्ता.
यामध्ये कोथिंबीर, यामध्ये टाकायची हळद अर्धा टेबलस्पून. त्यामध्ये टाकायचं तिखट. हा आपल्याला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त वाढवू शकता. मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आता ही फोडणी चांगली अशी परतून घ्यायची. आहा, काय छान सुवास येत आहे. आता हे आपलं इकडं तोपर्यंत हे उकळायलेलं आहे. हे आपलं छान उकळायलेलं आहे मिश्रण कढीचं. ह्याला छान उकळी दणकवून येऊ द्यायची. हे आपण तोपर्यंत बंद करूया. हे मिश्रण आपल्याला यामध्ये टाकायचं. ह्याची दणकून उकळी एकदा आली कढीची, ह्याची छान उकळी येऊ द्यायची. याला खळखळून उकळी आलेली आहे. चांगले 15-20 मिनटं उकळी येऊ द्यायची. वर यायले की थोडासा पुन्हा लहान करायचा. कढीचं फार वर येतं पटकन मोठा केला की, त्यामुळं मग लहान करत करत ती उकळी आणायची. का वर आलं की पुन्हा लहान करायचा. आता छान उकळलेलं आहे आपलं. 15-20 मिनटं आपण छान उकळूया. आता हे मसाला जो आहे हा आपण इकडं कढईत दुसऱ्या करून घेतलाय. हा जो मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये आता सगळा टाकायचा. हो, हा मसाला सगळा कढईत टाकू आपण परतून घेतलेलं. हा तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. ही सगळी अशी मिसळून घ्यायची कढी. किती छान कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. खूप छान दिसत आहे आपली कढी आता. आता अजून एक दोन उकळ्या छान येऊ द्यायच्या. छान उकळ्या येऊ द्यायच्या आता. आहा, किती कलर छान आलाय तुम्ही पाहू शकता. किती आपली कढी सुंदर दिसते आहे. आणि आता मात्र साखर टाकायची थोडीशी, आपण घेतलेली याची मूठभर साखर टाकलेली आहे. आणि मीठ शेवटी टाकायचं. आता उकळ्या येऊन गेल्यावर मीठ टाकायचं, म्हणजे कढी फुटत नाही. नाहीतर लवकर जर मीठ टाकलं आपण लवकर सुरुवातीला आधान ठेवलं त्यावेळेस जर मीठ टाकलं अगोदर थोडं, ते आपली कढी सगळी फुटल्या जाते, कढी चांगली होत नाही. त्यामुळं आता मीठ टाकायचं. आता सगळी उकळलेली आहे, मीठ टाकून एक उकळी येऊ द्यायची. चवीपुरतं मीठ, शेवटी मीठ टाकायचं कधी पण कढीला.
तर चांगलं हलवायचं आणि त्याला दोन उकळ्या येऊ द्यायच्या. आता आपली छान एक दणकून उकळ्या येऊ द्या, एक दोन. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आणि एकसारखी होते ती, एकसारखी होती. ह्याच्यामध्ये अशी फुटल्या जात नाही मीठ उशिरा टाकल्यावर आणि त्याचा स्वाद पण छान लागतो आणि कलर पण छान दिसतो. एक आलेली आहे, अजून आपण थोडी येऊ देऊ 5 मिनटं. म्हणजे मीठ टाकल्यानंतर त्याला 5 ते 7 मिनटं लागतात आणि सगळे मिळून 20, 25, 30 मिनटं लागतात त्याला सगळी पूर्ण कढी व्हायला. अशा प्रकारे ही कढी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून टाकू. तुम्ही पाहू शकता किती छान आपला कढीला कलर आलेला आहे आणि किती छान झालेली आहे. तर अशी कढी तुम्ही नक्की करून पहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, आपला अमूल्य वेळ मला व्हिडिओ पाहण्यात दिल्याबद्दल धन्यवाद आणि आपला अभिप्राय नक्की कळवा. करून पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.